सावळी विहीर खुर्द येथून एक भयंकर घटना सध्या समोर येते. येथील एका विहिरीमधून दुपारच्या वेळी जोरजोरात ओरडण्याचा आवाज ऐकू आल्यामुळे आणि चिमुकले गावात रडत धावत आल्यामुळे सर्व गावकरी त्या विहिरीकडे पळाले आणि त्यानंतर त्यांना जे काही दृश्य दिसलं त्यांना गावातील नागरिकांची झोप उडाली आहे. विहिरीमध्ये गावकऱ्यांना काय दिसलं की गावकऱ्यांना धक्काच बसला. नेमकं काय घडलं ते पुढे बघा. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. सावळीविहीर खुर्द येथील इयत्ता पहिलीत शि- शिकत असलेला यश हिरामन सोनवणे, वय वर्ष आठ, हा मुलगा नाताळची सुट्टी असल्यामुळे घरी होता. काल तो पतंग खेळत असताना जवळच असणाऱ्या व कठडा नसणाऱ्या एका विहिरीकडे तो पतंग उडवत असताना त्याचं लक्ष न गेल्यामुळे तो चालत चालत विहिरीच्या जवळ गेला आणि बघता बघता त्याचा तोल विहिरीमध्ये गेला आणि तो विहिरीत पडला. श्वास घेण्यासाठी जोरजोरात ओरडू लागल्यानं त्याच्या समवेत असणारी इतर लहान मुलं देखील ओरडत गावच्या दिशेनं पळाली. त्यांच्या या ओरडण्याचा आवाज गावकऱ्यांनी आणि आसपासच्या लोकांनी ऐकल्यावर सगळे तिकडे धावले, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. सर्व पोलीस प्रशासनानं घटनास्थळी धाव घेतली. शिर्डी पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक रामेश्वर कायंदे व पथकानं तत्काळ भेट दिली. साई संस्थान व शिर्डी नगरपालिकेचे अग्निशामक बंब हे पथकासह घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी या मुलाला सुमारे पन्नास फूट खोल असलेल्या विहिरीतून अडीच तासानंतर मोठ्या प्रयत्नानं बाहेर काढले, परंतु तो मयत झाला होता. त्याचा मृतदेह विहिरीतून बाहेर काढण्यात आला. दरम्यान राहता ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. यशच्या या भयंकर घटनेमुळे सर्व परिसरात हळहळ व्यक्त होताना दिसून येत आहे. पालकांनी आपल्या मुलांवर लक्ष ठेवायला हवं असं सर्व गावकरी म्हणत आहेत.